लक्ष्मी मार्केट येथील शौर्य यात्रा कंपनीच्या मालकासह चौघांवर चारधाम यात्रा रद्द केल्याबद्दल फौजदार चौडी पोलिसात गुन्हा दाखल. सोलापूर शहरातील लक्ष्मी मार्केट येथील शौर्य यात्रा कंपनीने आयोजित केलेली चारधाम यात्रा रद्द करून पैसे परत न दिल्यामुळे फसवणूक झाल्याचा आरोप करत पीडित प्रवाशांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनुसार कंपनीच्या मालकासह एकूण चौघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या यात्रेसाठी प्रवाशांकडून पैसे घेतले गेले होते, मात्र वेळेत यात्रा रद्द करून संबंधितांना रक्कम परत करण्यात आली नाही, अशी माहिती तक्रारदारांनी दिली आहे.
माझं नाव सविता श्रीकांत रंपुरे. मला चारधाम यात्रेला जायचं होतं आणि शौर्ययात्रा चांगली आहे, व्यवस्था चांगलं करतात म्हणून कळालं, म्हणून आम्ही तिथे पैसे भरले. पण ते युद्ध झाल्यामुळे त्यांची व्यवस्था बरोबर नाही म्हणून कळालं. पण ते पैसे काय त्यांनी परत पण दिना, व्यवस्था पण नीट केली नाही, म्हणून आम्ही यात्रा कॅन्सल केली.
पण पंधरा पंधरा तारीख होतं म्हणून आम्ही पंधरा
कॅन्सल केली. पंधरा तारीखला सांगितले, गाडीचा नंबर नाही, काय नाही, व्यवस्था नाही, मग आम्ही मुंबईमध्ये जाऊन काय करणार असं म्हणून आम्ही यात्रा कॅन्सल केली.
रद्द केलं.
तुमची काय मागणी आहे आता सध्या?
हां,
तुमची काय मागणी आहे आता सरकार?
आम्हाला पैसे.
आमचे पैसे आम्हाला परत देऊ दे.
शौर्य यात्रा कंपनी झुंजेबोळ उत्तर कसबा या ठिकाणी एक ट्रॅव्हल कंपनी होती. त्या ट्रॅव्हल कंपनीमार्फत चारधाम यात्रा आणि इतर यात्रा या संदर्भात कमी पैशामध्ये यात्रा करून देतो अशा पद्धतीने पत्रकं वाटून ऑफिसमध्ये माहिती देऊन बऱ्याचशा लोकांचं बुकिंग घेतलं. परंतु ज्या तारखेला यात्रा निघणार आहे त्या तारखेला कुठल्याही प्रकारे यात्रेचं नियोजन नसल्याचं आणि दिलेले पैसे हा जो यात्रा कंपनीचे जे ऑफिसमध्ये काम करणारे मालक आहेत यांनी परत न दिल्याबाबत आपल्याकडे तक्रार आली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपल्याकडं सुरुवातीला जवळजवळ सोळा लोक आले होते. सोळा लोकांमध्ये आपण त्यांचे जाबजबाब घेऊन त्यांची जे पैसे भरलेत ते पैसे भरून ती सुविधा दिलेली नाही किंवा ते जे काही यात्रा आहे ती दिलेली नाही, तर म्हणून आपण त्या संदर्भात दिनांक चौदा पाच दोन हजार सव्वीस रोजी गुन्हा दाखल पंचवीस रोजी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये चिटिंगचे कलम लावले आहेत. भारतीय न्यायसंहिता तीनशे अठरा चार याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर यामध्ये शौर्य कंपनीचा जो ओनर आणि जो मुख्य व्यक्ती आहे तो मयुरेश वाघ हा जळगाव येथे असल्याची व त्या ठिकाणाहून त्यांचं मुख्य ऑफिस असल्याची माहिती आम्हाला मिळाली होती. त्या माहितीचे सर्व वर्कआउट करून आपण त्यांना ते त्या ठिकाणाहून ताब्यात घेतलेलं आहे आणि एक चार दिवसापूर्वी त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. मयुरेश वाघबरोबरच त्याचा दुसरा पार्टनर आणि त्याचा नातेवाईक श्यामकोर मराठे याला देखील आपण ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करून गुन्ह्याचा तपास आपण सध्या चालू केलेला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये ज्या ज्या बँकला यात्रेकरूंचे किंवा पर्यटकांचे पैसे गेलेले आहेत त्या अकाउंट आपण फ्रीज केलेले आहे. त्याचप्रमाणे ते पैसे नंतर कुठं गेले याबाबत आपण फंड फ्लो काढून त्या दृष्टीने कारवाई करत आहोत. अटक केलेले जे आरोपी आहेत त्यांना उद्यापर्यंत पोलीस कस्टडी आपण घेतलेली आहे कोर्टाकडून आणि त्यामध्ये त्यांच्याकडून तपासाचं काम चालू आहे.
मी माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या वतीने सर्व नागरिकांना अशी विनंती आवाहन करतो की अशा शौर्ययात्रा कंपनी असेल किंवा कुठल्याही असेल तर तुम्हाला त्या संदर्भात जर तुम्ही चारधाम यात्रा असेल, कुठलं पर्यटनासाठी स्थळ जाणार असेल तर त्या दिवशी बुकिंग घेऊन जर त्याची पूर्तता केली नसेल तर तो फसवणुकीचा गुन्हा होतो आणि आपण निश्चितपणे आमच्याकडे त्याचा संपर्क साधावा. त्या पद्धतीने आपण गुन्हे जे आहे कायदेशीर कारवाई करून त्या लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करू.